नमस्कार, मी Kiran Suryanshi, बालविकास प्रकल्प अधिकारी Karmala. अ, प्रकल्प कार्यालयाअंतर्गत Angnvadi sevika मदतनीस यांची अ, भरती प्रक्रिया अ, गेल्या सात फेब्रुवारीपासून या कार्यालयामार्फत सुरू अ, आहे आणि उद्या फॉर्म स्वीकारण्याचा अंतिम दिनांक आहे. सदर भरती प्रक्रियेमध्ये अ, स्थानिक महसूल गावातील रहिवासी अ, महिला उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य आहे आणि त्यांचेच अर्ज त्या त्या महसुली गावामधून अ, घेण्यात येत आहेत. अ, या अ, प्रसिद्धी माध्यमाद्वारे मी आपणाला आवाहन करतो की अद्यापही अ, ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी उद्या कार्यालयीन वेळेमध्ये प्रकल्प कार्यालयामध्ये येऊन फॉर्म भरावेत. फॉर्म भरण्याची उद्या अ, अंतिम दिनांक आहे, अ, तरी अ, फॉर्म भरावेत आणि यामध्ये अ, शिक्षण हे किमान बारावी आणि उच्च शिक्षणाला प्राधान्य आहे. फक्त स्थानिक महसुली गावामधील अ, जे महिला उमेदवार असतील अ, त्यांनाच प्राधान्य आहे आणि उद्या भरती प्रक्रियेचा अंतिम दिनांक आहे. तर अ, उद्या कार्यालयीन वेळेमध्ये अ, ज्यांचेही अर्ज अद्याप भरायचे बाकी आहेत अ, त्यांनी भरावेत. धन्यवाद.